मला असं वाटतं की म्हणजे एकतर आरोग्य विभाग मला जरूर इनर डिझायर होती की तो मिळावा, तो असावा, पण ऐन वेळेवर पवार साहेबांनी कदाचित जे काही मंत्रिपदं दिले होते त्याच्यात मला दुसरं दिलं होतं, पण लास्ट मिनिटाला ज्याला दिलं होतं तो नको म्हटला. हां, आणि म्हणून ते मग मला तर पाहिजे होतं, मग तो त्या दृष्टिकोनातून आलेला विषय. आणि माहीत नाही एक महिना अवघा झाला असेल की लगेच कोरोनाची सुरुवात झाली आणि त्याच्यातून ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. पण मला म्हणायचं की मी एकतर नॉन मेडिको, कदाचित लोकांची ओळख डॉक्टर टोपे झाली, पण मी इंजिनियर टोपे आहे. पण मला एक सांगायचं म्हणजे की या कार्यकाळात माणसाची मनापासून जर एखाद्या गोष्टीबद्दल काम करण्याची इच्छा असेल तर कोणीही व्यक्ती, मला असं वाटतं की ती मेडिकल टर्मिनॉलॉजीसुद्धा शिकू शकतो, अवगत करू शकतो किंवा सहज पद्धतीनं बोलू शकतो की ॲज गुड ॲज की आपण डॉक्टर आहोत की काय. मला एवढंच सांगायचं की लीड फ्रॉम फ्रंट ज्याला म्हणतो आपण, त्या पद्धतीनं संपूर्ण देश जिथे एकदम भयभीत झाला होता आणि सगळे घरात बसून होते, आजार माहिती नव्हता कसा आहे, ही महामारी कशी आहे, काय होईल. अगदी खूप छोटे छोटे किस्से आहेत की कोणी हँडलला हात लावत नव्हता, अरे तिथून काही व्हायरस येईल का, कोणी ते म्हणजे असं शिंकणं वगैरे हे हात मिळवणं फार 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 कठीण होते. नाते राहिलेले नव्हते. म्हणजे मी हे बघितलं की वडिलांचं डेथ झाल्यानंतर मुलगा त्यांचं शव घेण्यासाठी सुद्धा अजिबात झालंच का, मग आता नियमाने काय आहे, तुम्हीच अंत्यसंस्कार करणार ना, आम्ही तर हात नाही लावू शकत, मग करून टाका. फोनवर सांगून टाकलं डॉक्टरांना, संपलं. नो अंत्यदर्शन किंवा नो लास्ट पाहणं किंवा नो लास्ट ह्याला सुद्धा जात नव्हते, तुम्ही तुमच्या गव्हर्नमेंटच्या ह्यानी करून टाका. इतके नाते तुटण्याचं काम या सगळ्या प्रकरणात झाल्याचं मी जवळून पाहिलं.